अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली आहेस जो आज तुझ्यासमोर हा दिव्य चमत्कारिक संदेश आला आहे. हो बाळा, कारण हा संदेश तुझे भाग्य पूर्ण बदलणार आहे. तुझे भाग्य बदलताना तू स्वतः पाहणार आहेस. कारण बाळा, तू आजपर्यंत खूप दुःखांचा सामना करून यातून सगळ्यातून बाहेर पडला आहेस. तेव्हा आता तुझ्या आयुष्यामध्ये ते सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे दिवस तू पाहणार आहेस. कारण आता या संदेशामार्फत तुझे आयुष्य पूर्ण बदलणार आहे. कारण तुझे आयुष्य, तुझे भाग्य बदलण्याची ताकद या संदेशामध्ये आहे. हो बाळा, जेव्हा हा संदेश तू शांत मनाने शेवटपर्यंत ऐकशील तेव्हा तुला समजेल तुझ्या आयुष्यामध्ये काय चमत्कार होणार आहे, तुझ्या भाग्यामध्ये काय बदल होणार आहे. तू आजपर्यंत ज्या काही यातनेतून, दुःखातून, आर्थिक चिंतेतून गेला आहेस बाळा, आता त्या सर्वातून तू बाहेर पडणार आहेस. तेव्हाच तुला सुखाची अनुभूती येणार आहे. कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये दुःखाचे डोंगर आले, जेव्हा जेव्हा तुझ्या कुटुंबावरती खूप मोठे संकट आले, तरीही तू आमची अपार भक्ती कधीही सोडली नाही. तू आमचे नामस्मरण यामध्ये कधीही खंड पडू दिला नाही. आणि याच तुझ्या भक्तीवर आम्ही खूप प्रसन्न आहोत. बाळा, जे जे माझे स्वामीप्रिय बाळ माझी मनापासून भक्ती करतात, माझे मनापासून नामस्मरण करतात, त्यांना मी कधीही कुठल्याही वादळामध्ये एकटे सोडत नाही. कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुमचा आमच्यावरती प्रचंड विश्वास असतो तेव्हा तेव्हा आम्हाला तुमच्या या विश्वासाचे उत्तर द्यावेच लागते. कारण बाळा, जो तुम्ही आमच्यावरती विश्वास दाखवता, जो तुमचा आत्मविश्वास असतो की माझ्यावरती कुठलेही संकट येऊ दे, माझ्यावरती कुठलेही बिकट परिस्थिती येऊ दे, ही स्वामी आई मला या सर्वांमधून अलगद बाहेर काढणारच. आणि हाच तुमचा विश्वास मला तुमच्याजवळ खेचून घेऊन येतो. हो बाळा, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही संकटात असता, जेव्हा जेव्हा तुम्ही आर्त मनाने मला साद घालता, तेव्हा तेव्हा या स्वामी आईला तुमच्याजवळ धावत यावेच लागते. कारण तुमची अपार भक्ती, तुमची अपार श्रद्धा आणि तुमचा जो काही प्रचंड विश्वास आमच्यावरती असतो त्याद्वारे आम्हाला तुमच्यावरती आशीर्वादाचा, प्रेमाचा वर्षाव करावाच लागतो.
आणि याच आमच्या आशीर्वादाचा आणि प्रेमाचा तुला वेळोवेळी अनुभव आलाच असेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा स्वामी माऊलींचा अनुभव आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण अनुभव आला आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा आता दुःखाचे डोंगर सर्व विरून गेले आहेत. आता संकटाचा काळ तुझ्या आयुष्यातून निघून गेला आहे. आता तुझ्या त्या शत्रूंना मी पूर्णपणे तुझ्या आयुष्यातून दूर केले आहे. हो बाळा, आता निश्चिंत राहा. आता तुझ्या मनातील जी काही स्वप्ने आहेत, तुझ्या कुटुंबाबद्दल ज्या काही तुझ्या योजना आहेत, आता त्या पूर्णत्वास जाणार आहेत. हो बाळा, आता या सर्वांमध्ये तुला पूर्णपणे यश प्राप्त होणार आहे. आता तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. निश्चिंत राहा, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये आनंदाचे, वैभवाचे आणि सुखाचे दिवस येणार आहेत. बाळा, आता तुझे भाग्य पूर्णपणे बदलणार आहे. तुझ्या भाग्यामध्ये आता जो काही चमत्कार होणार आहे त्याची तू कल्पना देखील केली नसेल. तुला आता जे काही यश प्राप्त होणार आहे ज्याची तू आजपर्यंत कल्पना केली नसेल. हो बाळा, हे सर्व काही तुला प्राप्त होणार आहे, कारण तुझ्या पाठील पाठीमागील सर्व पणवती निघून गेली आहे. तुझ्या पाठीमागील सर्व दुःखांचा, काळजीचा, चिंतेचा आता नाश झाला आहे. बाळा, आता निश्चिंत राहा. आता या सर्व बदलांसाठी, आता तुझ्या आयुष्यात होणाऱ्या चमत्कारांसाठी तू तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी पूर्णपणे तयार आहे कमेंट करा आणि हे सुंदर मार्गदर्शन नक्की शेअर करा. स्वामी म्हणतात, बाळा आता जिद्दीने सर्व कार्यांमध्ये स्वतःला झोकून दे. आता रडायचे नाही. आता ज्यांनी तुला आजपर्यंत रडवले आता त्यांना रडण्याची वेळ आली आहे. ज्यांनी तुला आजपर्यंत दुःख दिले, त्रास दिला, आता वेळ त्यांची आहे. तू निश्चिंत राहा, कारण ज्यांनी तुला आजपर्यंत त्रास दिला आहे ते सर्व त्यांच्या कर्माची शिक्षा भोगत आहेत. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण तू निरागस, खूप चांगल्या मनाचा, खूप चांगल्या स्वभावाचा आहेस आणि याच तुझ्या चांगल्या आणि भोळ्या स्वभावाचा त्या लोकांनी आजपर्यंत फायदा घेऊन तुझे नुकसानच केले आहे. पण बाळा, यापुढे कोणावरही कधीही डोळे बंद करून विश्वास ठेवू नको. व्यवस्थित माणसे ओळखायला शिका, कारण जेव्हा तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवून जेव्हा कार्य करता तेव्हा त्याच वेळी तुम्हाला त्याच माणसांकडून विश्वासघात मिळू शकतो. म्हणूनच कुठलेही कार्य करताना, कुठल्याही व्यक्तींसोबत कुठलाही व्यवहार करताना जपून करा, कारण तुम्हाला तुमच्या प्रवासामध्ये, या आयुष्याच्या प्रवासामध्ये कोण कुठे धोका देईल हे तुम्हाला समजणार देखील नाही. म्हणूनच जेव्हा जेव्हा समोरच्यावरती विश्वास ठेवाल तेव्हा तेव्हा त्या समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे पारखून घ्या. बाळा, जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये काही बिकट परिस्थिती आली, जेव्हा दुःखाचे डोंगर आले, तेव्हा ते तुम्ही पूर्णपणे एकटे पडला होता. तेव्हा याच लोकांनी तुम्हाला साथ दिली नाही. पण जेव्हा त्यांना तुझी गरज होती तेव्हा तेव्हा त्यांनी तुझ्याकडून गोड बोलून सर्व काही कामे करून घेतली. पण आता वेळ त्यांची आहे, आता त्यांना तुझी गरज आहे. आता ते त्यांच्या आयुष्यामध्ये खूप दुःखी आहेत, त्यांच्या वाईट कर्मांची शिक्षा ते भोगत आहेत. पण बाळा, आपण आपले चांगले कर्म सोडायचे नाही, कारण जो जसे कर्म करतो तसे त्याला फळ हे प्राप्त होणारच. म्हणूनच चांगल्या लोकांशी नेहमी चांगलेच वागा आणि जे कोणी तुमच्या बाबतीत वाईट चिंतन करेल त्याही लोकांशी तुम्ही चांगलेच वागण्याचा प्रयत्न करा, कारण त्या लोकांना उशिरा का होईना तुमच्या चांगल्या स्वभावाचा अनुभव नक्की येणार. म्हणूनच आपण कोणाचेही कधीही वाईट चिंतायचे नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद.